नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज परत शासनाने एक नवीन सूचना काढलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना डोमेसाईलबद्दल प्रश्न होता, ज्यांच्याकडे डोमेसाईल नव्हते त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही सूचना आहेत. आणि जे कॅन्डिडेट ओपनमधून ज्यांनी सी टी ई टी दिला आहे त्यांच्यासाठी पण अजून एक महत्त्वाची त्या सूचनेमध्ये एक पॉईंट आहे. तर चला आपण बघूया की काय पॉईंट्स आहेत आणि त्याचा आपल्यावरती काही परिणाम होणार आहेत का आणि आपल्याला त्याच्यामध्ये काय सूट मिळालेली आहे आणि हा फॉर्म सर्टिफाय करण्याची परत डेट पण वाढवण्यात आलेली आहे. तर ते आपण क्विकली बघूया. सगळ्यात पहिलं तर तुम्ही पवित्र पोर्टलवरती आल्यानंतर पवित्र टीचर रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस याच्यावरती तुम्ही क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पे हे पेज ओपन होणार. या पेजवरती त्यांनी पब्लिश ऑन नाईन जॅन ही एक सूचना दिलेली आहे. ही सूचना तुम्ही त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक पी डी एफ ओपन होणार आहे. अशा प्रकारची पी डी एफ जी उमेदवारांसाठी जी सूचना आहे ती तिथे तुम्हाला अवेलेबल होईल. चला आपण पटकन बघूया की याच्यामध्ये काय काय पॉईंट्स दिलेले आहेत, त्याचा काय फायदा होणार आहे आणि कुणाला होणार आहे. चला बघूया. तर सगळ्यात पहिले ही आत्ता एक तासापूर्वीच आलेली सूचना आहे, दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस. तर याची सूचना आपण एक एक बघूया. पहिली सूचना जी आहे ती C T E T open candidate जे आहेत, ज्यांनी सी टी ई टी दिले आहे त्यांच्यासाठी आहे. तर बघूया काय आहेत. उमेदवारांसाठी दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता ही जी सव्वीस बारा दोन हजार पंचवीसची जी काही सूचना आहेत सी टेटबद्दल, जी पंचावन्न टक्के ते साठ टक्केमध्ये ज्यांना मार्क आहेत त्याबद्दलची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अगोदरच आहे, तुम्ही ती जाऊन बघू शकतात. तिचा रेफरन्स घेऊन त्यांनी परत आता एक नवीन पॉईंट दिलेला आहे. तर त्यांनी काय म्हटलेलं आहे की उमेदवारांसाठी दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यातील खुल्या त्यातील जे खुल्या म्हणजे ओपन प्रवर्गातून सी टी ई टी दिलेल्या ज्या उमेदवारांकडे सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल तरच त्यांना तर त्यांनाच त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू असलेली सूट किंवा सवलत मिळेल, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे याचा अर्थ सिंपल आहे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही सी टी ई टीचा फॉर्म भरला असेल, परीक्षेचा जेव्हा फॉर्म भरत असाल किंवा जेव्हा अर्ज भरत असणार त्या तारखेच्या वेळेस तुमच्याकडे जर आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांनाच या आरक्षणाचा फायदा मिळणार आहे, त्यांनाच सूट किंवा सवलत मिळणार आहे, असं यांना या पॉईंटमधून म्हणायचं आहे, या सूचनेतून सांगायचं आहे. सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी आरक्षणाचे प्रमाणपत्र नसेल तर त्यांना सूट व सवलतीचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे तुम्ही अर्ज करण्याच्या दिवसापर्यंत जर तुमच्याकडे असं प्रमाणपत्र नसेल आरक्षणाचं तर तुम्हाला त्याचा लाभ भेटणार नाही.
त्यामुळे काही उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्याबाबत स्पष्ट करण्यात येते की शिक्षक पात्रता परीक्षा देण्यापूर्वी वा परीक्षेच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांना त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू असलेली गुणांची सूट व सवलत मिळेल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे एकदम अगदी सिंपल करून सांगितलंय त्यांनी की तुम्ही जी शिक्षक पात्रता परीक्षा देत होते देण्यापूर्वी व परीक्षेच्या वेळी, बघा परीक्षा देण्यापूर्वी म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरत होते किंवा परीक्षेच्या वेळी, तर हा पॉईंट अगदी महत्त्वाचा आहे, परीक्षेच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल म्हणजे जर तेव्हा तुम्ही म्हणजे असं पण असू शकतं की तुम्ही परीक्षेचा अर्ज करत होता तेव्हा तुमच्याकडे आरक्षणाचा कुठला प्रमाणपत्र नव्हतं, पण तुम्ही परीक्षा येईपर्यंत म्हणजे तो जो मधला पिरियड असेल, फॉर्म भरल्याची वेळ आणि परीक्षेची वेळ याच्या मधल्या पिरियडमध्ये तुम्ही जर आरक्षणाचं प्रमाणपत्र काढलं असेल तरीही तुम्हाला ते इथं लागू आहे. त्यांनी इथं स्पष्ट म्हटलेलंच आहे की शिक्षक पात्रता परीक्षा देण्यापूर्वी परीक्षेच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांना हे सूट किंवा सवलत मिळणार आहे. तर हा पॉईंट अगदी समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला परीक्षेचा फॉर्म भरताना किंवा परीक्षेच्या वेळी असं जर तुमच्याकडे अवलंब उपलब्ध असेल तर तुम्हाला याची सूट आणि सवलत मिळणार आहे. आनंदाची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. हा झाला पहिला पॉईंट, सी टेट जी खुल्या वर्गातून देत होते आणि जर त्यांच्याकडे नंतर प्रमाणपत्र उपलब्ध झालं असेल तर, जे म्हणजे ई डब्ल्यू एस किंवा जे ज्याप्रमाणे ओपनसाठी आहेत त्या प्रमाणपत्रांची तुम्हाला इथे फायदा होणार आहे. तर आता पुढचा पॉईंट बघूया विद्यार्थी मित्रांनो काय आहे. दुसरा पॉईंट जो आहे त्यांनी सूचनेमध्ये दिलेला तो असा आहे की राज्यातील कोणत्याही आरक्षणाचा कोणत्याही आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास उमेदवारांकडे राज्यात अधिवास म्हणजे डोमेसाईल असल्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे जे डोमेसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. बरोबर, राज्यातील कोणत्याही आरक्षणाचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्या राज्याचं तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक असतं. जसं आपलं महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट असणे हे आवश्यक आहे. तथापि काही उमेदवारांकडे जातीचे दाखले आहेत परंतु अधिवास प्रमाणपत्रे म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट उपलब्ध नाहीत. अशा उमेदवारांना खालील अ, ब व क मध्ये दर्शवल्याप्रमाणे ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा व अतिरिक्त कागदपत्रे यामधील प्रत्येकी एक पुरावा एकत्रित पी डी एफ करून अपलोड करावा लागेल. अतिशय महत्त्वाचं, एकत्रित पी डी एफ करून अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर चला सगळ्यात पहिलं आपण हे बघूया की अ, ब आणि क मध्ये कुठले डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितले आहेत जे काही ओळखीचा पुरावा असणार आहे, पत्त्याचा पुरावा असणार आहे आणि अतिरिक्त कागदपत्रे. तर अ म्हणजे काय, तुमचा ओळखीचा पुरावा, तर त्याच्यापैकी कुठलाही एक पाहिजे, कोणताही एक चालेल, खालीलपैकी कोणताही एक. तुमच्याकडे आधार कार्ड असणार आहे, किंवा ओळखीचा पुरावा म्हणून तुम्ही वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे जे तुमचं ड्रायव्हिंग लायसन आहे तेही तुम्ही देऊ शकतात. तुमच्याकडे पासपोर्ट असेल, तुमच्याकडे पॅन कार्ड असेल किंवा तुमच्याकडे मतदान कार्ड असेल, यांच्यापैकी कुठलाही एक तुम्ही ओळखीचा पुरावा म्हणून देऊ शकता. चला तर दुसरं काय, दुसरं जे ब आहे ते काय, पत्त्याचा पुरावा. आता पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्ही काय देऊ शकता, कुठलाही एक पाहिजे खालीलपैकी. तर टेलिफोन बिल असेल तुमच्याकडे किंवा गॅसचं बिल असेल किंवा जे लाईट बिल असेल, वीज देयक म्हणजे लाईट बिल असेल किंवा मालमत्ता कर जो तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरताय त्याचंही तुमच्याकडे पावती असते जो टॅक्स भरता तुम्ही, यांच्यापैकी कुठलंही एक असेल तरी ते चालेल. किंवा बँकेचं पासबुक असेल, जर तुमच्याकडे नॅशनलाइज बँकेचं पासबुक असेल, नॅशनलाइज बँकेचं द्या, जे पासबुक असेल तुमच्याकडे तेही चालेल. आपलं रेशन कार्ड असेल तेही चालेल. किंवा तुम्ही भाडे करार जे तुम्ही रेंट ॲग्रीमेंट वगैरे बनवता, जर तुम्ही रेंटवरती राहत असाल आणि वरच्या एक पैकी काही एक नसेल तुमच्याकडे, तुमच्याकडे जे रेंट ॲग्रीमेंट किंवा भाडे करार केलेला असतो तोही तुम्ही पत्त्याचा पुरावा म्हणून तिथे देऊ शकतात. त्याच्यानंतर क मध्ये आहेत अतिरिक्त कागदपत्रे. हे क हे याच्यामध्ये कुठलं येतं तर महाराष्ट्र राज्यात जन्म झाल्याबाबतचे जन्म प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जे बर्थ सर्टिफिकेट वगैरे आहे ते तुम्ही इथं देऊ शकतात. महाराष्ट्र राज्यात शिक्षण झाल्याबाबतचा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे ते तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला आपल्याकडे असतो जेव्हा दहावीतून आपण बारावीत जातो किंवा बारावीतून पुढचं एज्युकेशन घेण्यासाठी, तर आपल्याकडे तो शाळा सोडल्याचा दाखला असतो, तोही तुम्ही इथं वापरू शकता. त्याच्यानंतर तिसरं डॉक्युमेंट त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्र राज्यातून उत्तीर्ण माध्यमिक शालांत प्रमाणपत्र हेही चालतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे दहावीचं माध्यमिक शालांत म्हटलंय म्हणजे जे दहावीचं प्रमाणपत्र आहे तेही तुम्ही इथं वापरू शकता. त्याच्यावरती पण तुमचं जन्मतारीख वगैरे लिहिलेली असते, तर तेही तुम्हाला चालेल. पण आता इथं सगळ्यात महत्त्वाचं काय म्हटलेलं आहे, अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, की एकत्रित पी डी एफ म्हटलेलं आहे त्यांनी, अ ब व क म्हणजे ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा आणि अतिरिक्त कागदपत्रे. ओके, हे अतिरिक्त कागदपत्रे तिन्हीची तिन्ही तुम्ही जोडू शकतात. हे काय करायचे तुम्हाला एकच म्हटलेलं आहे त्यांनी, म्हणजे प्रत्येकातला एक एक पुरावा पाहिजे, पण तुम्ही ते तिघांपैकी एक एक घेऊन त्याची एकत्रित पी डी एफ करायची. म्हणजे बघा हे अगदी महत्त्वाचं आहे, ओळखीचा पुरावा तुमचा, बरोबर, ओळखीचा पुरावा प्लस तुमचा पत्त्याचा पुरावा, बरोबर, आणि तिसरं आहे तुमचं अतिरिक्त कागदपत्रे. हे तिघही एकाच पी डी एफमध्ये तुम्हाला जॉईंट करायचे आहेत, एकत्रित करायचे आहेत. एकच पी डी एफ बनवा आणि ती पी डी एफ अपलोड करा. आता तुम्हाला ही पी डी एफ एकत्रित कशी करायची त्याचाही आपण एक यूट्यूबवरती आपला व्हिडिओ टाकलेला आहे. जेव्हा तुम्ही दहावीचे किंवा बारावीचे मार्कशीट आणि प्रमाणपत्र, सर्टिफिकेट आणि मार्कशीट कसे एकत्र अपलोड करायचे त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तिथं हे मी दाखवलेलं आहे की तुमचे जे वेगवेगळे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला एकत्र कसे करायचे आणि ते पाचशे के बीच्या आतमध्ये पाहिजे मित्रांनो तुम्हाला, तर ते पाचशे के बीच्या आतमध्ये पण एकदम सोप्या पद्धतीने कसे करायचे तेही मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
हवी असेल तर मी त्याच्यामध्ये ती जे लिंक आहेत यूट्यूबची ती मी या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती टाकून टाकत टाकतो, ती तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हे पी डी एफ परत एकत्र करून अपलोड करायची कशी करायची ते बघायचं असेल तुम्ही ती व्हिडिओ रेफर करा. चला पुढच्या पॉईंटकडे जाऊया मित्रांनो. पुढचा पॉईंट आता असा आहे की ज्या उमेदवारांनी यापूर्वी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट नाही म्हणून त्याप्रमाणे स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेले असेल, म्हणजे तुम्ही आता सेल्फ सर्टिफाय केलंय, तुमच्याकडे डोमिसाईल नव्हतं पण तरी तुम्ही स्वप्रमाणपत्र पूर्ण केलं असेल, मात्र त्यांच्याकडे वरील अ, ब व क म्हणजे जे ओळखीचा पुरावा आहे, पत्त्याचा पुरावा आहे आणि अतिरिक्त डॉक्युमेंट आहे, जे नमूद केलेले कागदपत्रांच्या यादीतील प्रत्येकी एक पुरावा, एक पुरावा म्हटलं, एक पुरावा उपलब्ध असेल अशा उमेदवारांना त्यांचे स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय करून योग्य तो पुरावा अपलोड करून स्वप्रमाणपत्र पुन्हा करता येईल. तर अतिशय छान बातमी आहे मित्रांनो ही की तुमच्याकडे जरी डोमिसाईल नाही आहे, तुम्ही सर्टिफाय केलं आहे तर त्याला आता अनसर्टिफाय करा, परत तुमचं जे काही वरचे तीन प्रकार तीन डॉक्युमेंट सांगितलेले ते एकत्र करा, परत सगळे एक पी डी एफ बनवा आणि ती अपलोड करा. आता हा प्रश्न येणार की कुठे अपलोड करायचं, तर जिथे डोमिसाईल सर्टिफिकेट म्हटलं आहे त्यांनी त्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला हे तिन्हीचे तिन्ही पुरावे अपलोड करायचे. तीन म्हणजे एकच पी डी एफ बनवून मर्ज करायचे आहेत, एकत्र करायचे आहेत आणि एक पी डी एफ, तिघांची एक पी डी एफ तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट या सेक्शनमध्ये तुम्हाला ती अपलोड करायची आहे. आणि ही अपलोड झाल्यानंतर त्यांनी म्हटलंय बघा याची नोंद घ्यावी, म्हणजे अपलोड करायची आहे ना, परत तुम्हाला सर्टिफाय करायचं आहे, हे विसरू नका. अनसर्टिफाय केलं डोमिसाईल, तुम्ही डोमिसाईलच्या जागेवरती हे डॉक्युमेंट्स अपलोड केलेत, त्याच्यानंतर परत सेव्ह करून पुढे जाऊन त्याला सर्टिफाय करा, न विसरता मित्रांनो सर्टिफाय करा त्याला. तर सर्टिफाय केल्यानंतर कसं चेक करायचं आणि ते परत कसं डाउनलोड करायचं, सर्टिफाय झालं की नाही कशी खात्री करायची, याचाही यू आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो एकदा बघून घ्या हवा तर. त्यानंतर पुढे जाऊया. मात्र कागदपत्रे पडताळणीच्या वेळी मूळ अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करणे बंधनकारक राहील. चालेल, कारण आता जर सूट मिळाली ना आपल्याला तर आता बाकीचे डॉक्युमेंट अपलोड करा आणि फटाफट डोमिसाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी पुढची प्रोसेस करा आणि जोपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस असेल तोपर्यंत तुम्ही ते डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करा. पुढच्या पॉईंटकडे जाऊया. पोर्टलवर नोंदणी रजिस्ट नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी व नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ राहील, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे बघा मित्रांनो, आता डोमिसाईलचे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे म्हणजे तुम्हाला अनसर्टिफाय करायला लागणार आहे. अनसर्टिफाय करून रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही चेंज करत आहात, म्हणून त्यांनी registration plus self self certification या दोघांची डेट किती ठेवली आता चौदा एक दोन हजार सव्वीस. तर तुम्हाला प्रॉपर डोमिसाईल अपलोड करायचं आहे. पहिलं तर अनसर्टिफाय करा, प्रॉपर डोमिसाईलची डॉक्युमेंट म्हणजे अ ब क जे डॉक्युमेंट दिले ते डोमिसाईल सर्टिफिकेटच्या सेक्शनमध्ये अपलोड करा, सेल्फ सर्टिफाय करा. त्याची तारीख आता चौदा एक दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवली आहे. तोपर्यंतची वाट बघू नका. आज नऊ तारीख आहेत, मॅक्स मॅक्स दहापर्यंत अकरापर्यंत याला अपलोड डॉक्युमेंट अपलोड करून सेल्फ सर्टिफाय करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्या यूट्यूब चॅनलला काही नवीन अपडेट्स आल्यास ती लगेच तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.